नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. या व्हिडिओचा टॉपिक आपण तीन ते चार पार्टमध्ये कव्हर करून घेणार आहोत. आजच्या या पार्ट वनमध्ये अशी वृत्तपत्रे आपण बघणार आहोत जी परीक्षेला सर्वात जास्त विचारली गेलेली आहेत. पुढे जाण्याआधी हे लक्षात घ्या मित्रांनो, इथे मी जे मेन मेन पॉईंट्स असतील तेच परीक्षेच्या दृष्टीने घेणार आहेत या पार्ट वनमध्ये, जेणेकरून आपली रिव्हिजन लवकर होईल. आणि तुम्ही पण मित्रांनो कॉमेंट सेक्शनमध्ये इतरांसोबत नक्की शेअर करा तुमच्या माहितीमध्ये असलेला वृत्तपत्रांचा चालू ते बंद होईदरम्यानचा प्रवास. सुरुवात करूया मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकरांपासून. मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबईतून सुरू केले. या दिवसाची आठवण म्हणून सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दर्पण सुरुवातीला पाक्षिक होते. चार मे अठराशे बत्तीस पासून ते साप्ताहिक झाले. या पत्रात इंग्रजी व मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये मजकूर छापला जाई. म्हणजेच वृत्तपत्रात दोन स्तंभ असायचे, एक इंग्रजीत आणि एक मराठीत. जांभेकर यांना संपादनाच्या कार्यात भाऊ महाजन म्हणजेच गोविंद विठ्ठल कुंटे यांचे सहकार्य लाभले होते. वृत्तपत्र काढल्यामुळे बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार असेही म्हटले जाते. अठराशे चाळीस साली काही कारणांमुळे दर्पण वृत्तपत्र बंद पडले. ब्रिटिश सत्तेचे सतत लक्ष असूनही दर्पण हे वृत्तपत्र साडेआठ वर्ष चालले. त्याचा शेवटचा अंक जुलै अठराशे चाळीसमध्ये प्रकाशित झाला. ते बंद पडल्यावर शेवटी वृत्तपत्राचे रूपांतर युनायटेड सर्व्हिस गॅझेट आणि लिटररी क्रॉनिकलमध्ये करण्यात आले. अठराशे चाळीसमध्ये दर्पण साप्ताहिक बंद पडले म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन हे सुरू केले. दिग्दर्शन हे मासिक प्रकाशित करण्यामागे भौतिकशास्त्रासोबतच इतर विषयांचे ज्ञानाचा प्रसार करणे हा उद्देश बाळशास्त्री जांभेकर यांचा होता. पहिले मराठी वृत्तपत्र आणि पहिले मराठी मासिक या योगदानासाठी बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, दर्पणची ओळख ही पहिले मराठी पत्र अशी असली तरी त्याच्या अगोदर एक मराठी वृत्तपत्र अस्तित्वात असल्याचा पुरावा मिळतो. त्या वृत्तपत्राचे नाव मुंबापूर वर्तमान असे होते. रविवार दिनांक वीस जुलै अठराशे अठ्ठावीस रोजी त्याचा पहिला अंक प्रसिद्ध झाला होता. पण मित्रांनो, मराठी वृत्तपत्राचा पाया घालून त्याची थोर परंपरा सुरू करण्याचा मान या दर्पणकडेच जातो. मित्रांनो, दर्पण या वृत्तपत्रामध्ये मराठीबरोबर इंग्रजी मजकूर प्रसिद्ध होत असल्याने त्याला द्विभाषिक पत्र म्हणावे लागेल. म्हणून संपूर्ण मराठी वर्तमानपत्र म्हणून ज्याचा उल्लेख करावा लागेल ते म्हणजे मुंबई अखबार आहे. चार जुलै अठराशे चाळीस रोजी मुंबई अखबार या वृत्तपत्राची सुरुवात झाली. दर्पण बंद करून त्याच्याच चालकांनी हे वृत्तपत्र सुरू केले. पूर्णपणे मराठी भाषेतील मजकुराचे वृत्तपत्र म्हणून मुंबई अखबार सुरू केला.
अखबार पत्राला फार दिवस चालू ठेवणे शक्य झाल्याचे आढळून येत नाही. ते लवकरच बंद पडले. अखबार नंतर निघालेले प्रभाकर हे पत्र मात्र बरीच वर्ष म्हणजे जवळपास वीस वर्ष चालू राहिले. प्रभाकर नावाचे वृत्तपत्र गोविंद विठ्ठल कुंटे म्हणजेच भाऊ महाजन यांनी अठराशे एक्केचाळीस साली सुरू केले. भाऊ महाजन हे बाळशास्त्री जांभेकर यांच्यापेक्षा वयाने एक ते दोन वर्षांनी लहान होते. हे मराठी भाषेतील वृत्तपत्र मुंबई इथे अठराशे एक्केचाळीस ते अठराशे एकसष्ट या कालावधीत संपादक भाऊ महाजन प्रकाशित करत होते. भाऊ महाजन हे प्रभाकरचे संपादक होते. प्रभाकरचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात प्रसिद्ध झालेली शतपत्रे. ही शतपत्रे गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी लिहित असत. हे प्रभाकर नावाचे साप्ताहिक अठराशे पासष्ट साली बंद पडले. याशिवाय भाऊ महाजन यांनी अठराशे त्रेपन्न साली धूमकेतू नावाचे साप्ताहिक आणि पुढे अठराशे चोपन्न साली ज्ञानदर्शन नावाचे त्रैमासिक सुरू केले. लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, सामाजिक प्रश्नांवर ज्ञानसिंधूमधून जांभेकरांच्या दर्पणमधील मतांचाच पाठपुरावा केला जात असे. मित्रांनो, जसे की आपण आता बघितले ज्ञानसिंधू, तर या वृत्तपत्रानंतरून ज्ञानोदय, ज्ञानचंद्रोदय, ज्ञानदर्शन, ज्ञानप्रकाश, इंदुप्रकाश अशी ज्ञान या शब्दापासून सुरू झालेली वृत्तपत्रे पुढे जाऊन प्रकाशित होत गेली. तर अशा या जवळपास सेम नाव असणाऱ्या वृत्तपत्रांची माहिती आपण पार्ट टू मध्ये घेणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातील वृत्तपत्रांचे आपल्या चॅनलवरील सर्व अपलोड होणारी व्हिडिओची सर्व पार्ट नक्की बघा. पुढचे वृत्तपत्र बघण्याआधी मित्रांनो, सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बघितलेल्या वृत्तपत्रांवर एक नजर टाकूया, कारण परीक्षेला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. दिलेल्या वृत्तपत्रांचा प्रकाशित झालेल्या वर्षापासून योग्य क्रम लावा. यानंतरचे वृत्तपत्र बघूया. अठराशे त्र्याहत्तर मध्ये प्रार्थना समाजाचे मुखपत्र म्हणून सुबोधपत्रिका नावाचे वृत्तपत्र सुरू झाले. समाज व धर्मासंबंधीचे सुधारणाविषयक चर्चा या पत्रातून होत असे. मित्रांनो, पत्रकारिता आणि टिळक यांचा खूप जुना संबंध आहे. पत्रकारिता क्षेत्रात कार्य करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. फरक दोन्हींमधला बघितला तर केसरी वृत्तपत्र मराठी भाषेत होते आणि मराठा वृत्तपत्राची भाषा ही इंग्रजी होती. जनतेला स्वातंत्र्य चळवळीसाठी, सामाजिक परिवर्तनासाठी जनजागृती करणे या विचारांनी केसरी सुरू झाले. तर मराठा वृत्तपत्र हे मुख्यतः शिक्षित भारतीय समाजासाठी होते. त्यामध्ये देशविदेशातील घटना व त्यावरील भाष्य छापून येत असे. लक्षात घ्या मित्रांनो, केसरीचे पहिले संपादक पद म्हणून गोपाळ गणेश आगरकर यांनी काम केले आणि टिळकांकडे मराठा या इंग्रजी वृत्तपत्राची संपादकीय जबाबदारी होती. आगरकरांचा सडेतोडपणा, वैविध्य यामुळे केसरीची लोकप्रियता वाढली खरी, परंतु टिळक व आगरकर यांच्यात वैचारिक मतभेद वाढत गेल्यामुळे त्यावेळेपासून ते आपल्या मृत्यूपर्यंत केसरीचे काम लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पाहू लागले. गोपाळ गणेश आगरकरांनी केसरी, मराठा या वृत्तपत्राशी संबंध तोडून अठराशे अठ्ठ्याऐंशी साली सुधारक वृत्तपत्राची सुरुवात केली. केव्हा केली? अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून. लक्षात ठेवा, ज्यांनी यापूर्वी केसरीचे संपादक पद सांभाळले होते.
सुधारक वृत्तपत्रातून इंग्रजी, मराठी या दोन्ही भाषांमधून मजकूर प्रसिद्ध होत असे. गोपाळकृष्ण गोखले यांनी आगरकरांना सहकार्य केले होते. सुधारकचा पहिला अंक दसऱ्याच्या मुहूर्तावर बाहेर पडला असा उल्लेख आढळून येतो आणि तीन जुलै एकोणीसशे सोळा रोजी सुधारक वृत्तपत्र बंद पडले. त्यानंतर मित्रांनो, परांजपे यांच्या काळ या वृत्तपत्राने स्वातंत्र्यपूर्व काळात केसरीच्या बरोबरीने प्रेरक भूमिका बजावली होती. केसरीलाही मागे टाकले असे म्हटले जात असे. इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव साली शिवराम महादेव परांजपे यांनी हे वृत्तपत्र सुरू केले. काळकर्ते म्हणून परांजपे ओळखले जात असत. काळ वृत्तपत्राची सुरुवात करण्यापूर्वी शिवराम पंतांनी काही वेळ लोकमान्य टिळक यांच्यासमवेत सार्वजनिक कार्यसुद्धा केले होते. इसवी सन एकोणीसशे आठ साली त्यांना काळमधील लिखाणासाठी भारतातील इंग्रज सरकारने अटक केली आणि त्यांना एकोणीस महिन्यांची सक्त मजुरीची शिक्षा झाली. इसवी सन एकोणीसशे नऊ पर्यंत काळ चालू होता. त्यानंतर मात्र ब्रिटिश सरकारने मागणी केलेल्या दहा हजार रुपयांच्या जामिनीची पूर्तता करणे शक्य नसल्याने काळ बंद पडला. पुढे इसवी सन एकोणीसशे वीस साली शिवराम महादेव परांजपे यांनी स्वराज्य हे साप्ताहिक काढले. परांजपे हे कथालेखकही होते. आम्रवृक्ष, एक कारखाना, प्रभाकर पंतांचे विचार या परांजपे यांच्या कथासुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, असा उल्लेख आढळून येतो की गुढीपाडवाच्या मुहूर्तावर एकोणीसशे पाच साली भाला या वृत्तपत्राचा पहिला अंक प्रसिद्ध करण्यात आला. भाला या पत्राची निर्मिती भास्कर बळवंत, लक्ष्मण बळवंत आणि दिनकर बळवंत या भोपटकर बंधूंनी आपले विचार लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी केली होती. त्या काळातील विचार केला तर भालापत्र आणि भालाकार म्हणून प्रसिद्ध झालेले भास्कर बळवंत भोपटकर यांचे स्मरण केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि केसरीच्या परंपरेतील हिंदी व मराठी भाषांचा वापर असलेल्या द्विभाषीय प्रांतात गाजलेले पत्र म्हणून महाराष्ट्र या पत्राचा आपल्याला उल्लेख करावा लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र पत्र सुरू करून ते लोकप्रिय करण्यात पुण्यातून नागपूरला गेलेले लोकमान्य टिळकांच्या राजकारणाने एक निष्ठावंत कार्यकर्ते गोपाळ आनंद उर्फ दादासाहेब ओगले यांचा पुढाकार होतो. त्यानंतर मित्रांनो, देशसेवक हे साप्ताहिक नागपूरचे प्रसिद्ध सुधारक हरिमाधव पंडित व चिंतामण रामचंद्र केळकर यांनी अठराशे एक्क्याण्णव साली सुरू केले. त्यापुढील काळात देशसेवक साप्ताहिकाचे संपादकपद व मालकी महादेव म्हणजेच माधवराव कृष्ण पाध्ये यांच्याकडे आली असे माहिती सापडून येते. मित्रांनो, पाध्ये हे नागपुरातील नावाजलेले वकील व कार्यकर्ते होते. माधवराव हे देशसेवकचे काम आपला वकिलीचा व्यवसाय सांभाळूनच करीत. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर समोर बघू शकता. अशा नामवंत ठरलेल्या संपादकांनी हे पत्र पुढे चालून ठेवून गाजविले होते. पत्रकारितेचे धडे या सर्वांनी या पत्रातच गिरविले हे याचं वैशिष्ट्य म्हणता येईल. परंतु एकोणीसशे दहा नंतर मात्र हे वृत्तपत्र लयास गेले. यापुढचे वृत्तपत्र बघूया. सत्यशोधक चळवळीचे वृत्तपत्र विजयी मराठा. विजयी मराठा हे बहुजनांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेले पत्र होते. त्याची सुरुवात एकोणीसशे एकोणीसला पुणे या ठिकाणी झाली. मित्रांनो, या वृत्तपत्राचे संपादक श्रीपतराव शिंदे हे होते.
विजयी मराठाचा नेमका विषय काय होता तर या वृत्तपत्रात मराठा व विद्येत मागासलेल्या वर्गाच्या उन्नतीसाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक, शिक्षण या विषयासाठी लेखन सुरू होते. मित्रांनो, महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर पत्रकारिताबद्दल थोडंसं इथे बोलूया. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या चळवळीतून ब्राह्मणेतरांच्या पत्रकारितेला चालना मिळाली. त्यामध्येच राजर्षी शाहू महाराजांनी सत्यशोधक चळवळीला मोठे बळ दिले होते. या चळवळीच्या मुखपत्रांमध्ये समाजातील दलित, पीडित, शोषित वर्गाला न्याय आणि हक्क मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हा समोरील प्रश्न एम पी एस सीला विचारण्यात आलेला होता. छत्रपती शाहू महाराजांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती? समोरील दिसणाऱ्या सर्व वृत्तपत्रांना आर्थिक मदत केलेली आहे. विजयी मराठा, तरुण मराठा, कैवारी आणि तेज. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण ज्या प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून नाव घेतलं तेव्हा बघितलं की गोपा हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांनी समाज सुधारणाविषयी शतपत्रे लिहिली. त्याच गोपा देशमुख यांनी गुजराती आणि इंग्लिश भाषेत हितेच्छू नावाचे साप्ताहिक काढले. त्यांच्या समाजकार्याबद्दल इथे बोलायचं झालंच तर त्यांनी गरजूंसाठी आपल्याच घरात मोफत दवाखाना सुरू केला होता आणि गुजराती भ्रातृत्व मंडळाची स्थापना आणि त्याद्वारे व्याख्यानांचे आयोजन सुद्धा केले होते. मित्रांनो, हा समोरील प्रश्न दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेला होता. कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी खालीलपैकी कोण समाजस्वास्थ्य नावाचे मासिक प्रकाशित करत असत? ही खालील चार ऑप्शन आपण बघू शकतो. त्यातील तिसरे ऑप्शन आर डी कर्वे यांनी समाजस्वास्थ्य हे मराठी भाषेतील मासिकाची सुरुवात केली होती पंधरा जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी. रघुनाथ धोंडो कर्वे, ज्यांना आर डी कर्वे म्हणून ओळखले जाते, ज्यांनी संतती नियमनाचे उद्दिष्ट समोर ठेवून समाजाच्या कट्टर विरोधाला तोंड देत या मासिकाने सत्तावीस वर्ष अखंड वाटचाल केली. ज्यांनी महिला शिक्षण, कुटुंब नियोजन, सामाजिक आरोग्यावर दिलेला भर कालांतराने ओळखला गेला होता. मित्रांनो, या व्हिडिओमधील राहिलेली शेवटची तीन चार वृत्तपत्रे पटकन माहिती करून घेऊया. शालापत्रक या मासिकाचे कामकाज विष्णुशास्त्री चिपळूणकर पाहत होते. शालापत्रकातून केलेल्या ब्रिटिश सरकारचे धोरण व ख्रिश्चन मिशनरी यावरील टीकेमुळे ते मासिक ब्रिटिशांनी इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये बंद पाडले. पण त्यापूर्वीच मित्रांनो, विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी एक हाती मजकूर असलेले निबंधमाला या मासिकाचा पहिला अंक पंचवीस जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर रोजी सुरू केला असे सापडून येते. हे वृत्तपत्र सात वर्ष अखंड चालले होते. विष्णुशास्त्रींचे वडील कृष्णशास्त्री हे देखील नामवंत लेखक होते. कृष्णशास्त्री चिपळूणकर नोकरी आणि भाषांतराचे लेखन कार्य सुरू असतानाच त्यांनी विचारलहरी वृत्तपत्राचे संपादनही काही काळ केले होते. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल रामजी शिंदे यांनी आपल्या लेखनामधून विचारांची देवाणघेवाण केली. सामाजिक सुधारणांवरील त्यांचे लेख उपासना आणि सुबोधचंद्रिका यासारख्या वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित झाले होते. मित्रांनो, महाराष्ट्रातील वृत्तपत्रांचा पार्ट वनमध्ये आपण आज इथेच थांबूयात.
आणि जसं की मी थोड्या वेळापूर्वी बोलली, जवळपास सेम नाव असणारे वृत्तपत्रांची माहिती आपण पार्ट टूमध्ये घेणार आहोत. लवकरच पार्ट टूसुद्धा अपलोड होईल, तेव्हा नक्की बघा. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.